बघ नवरदेव नवरी समोरून चाललेत की नाही. मीराबाईला आनंद तर वाटलाच, पण मीराबाईनं तीन वर्षाच्या असताना आपल्या आईला एक प्रश्न केला, आई नवरदेव नवरी चाललेले आहे ते मी पाहिलं, पण ऐक, त्या नवरीचा तो जर घरचा बुवा आहे तर माया घरचा बुवा कुठे आहे? पहा, तीन वर्षाच्या पोरीनं आईला प्रश्न केला, म्हणे मा मग माया घरचा बुवा कुठे आहे? आईनं त्या तीन वर्षाच्या मुलीला पुन्हा कडेवरती घेतलं, खाली आल्या. भगवान देवराज भगवान श्री कृष्ण परमात्माची सुंदर मूर्ती त्या ठिकाणी घरी पूजनामध्ये होती. मीराबाईच्या आईनं एक बोट देवाकडे दाखवलं आणि मीराला सांगितलं, बाळ मीरा, हा तुझ्या घरचा बुवा आहे, हा तुझ्या घरचा बुवा आहे. बस तेव्हापासून मीराबाईचा एकच ध्यास लागला, मेरो तो गिरधर गोपाल दुसरो नकोय, मला कोणीच नाही, तो परमात्मा माझा आहे आणि मी त्या परमात्माची आहे. तुम हमारे थे प्रभु जी, तुम हमारे हो, तुम हमारे रहोगे ओ मेरे प्रियतम. मीराबाईचा भाव त्या ठिकाणी भगवान परमात्माशी एकरूप झाला. तीन वर्षाची असताना मीराबाईचा विवाह आईने आईने मीराबाईचा विवाह श्यामसुंदराशी त्या ठिकाणी करून दिला. मीराला सांगितलं, बाई हा तुझ्या घरचा बुवा आहे. ठीक आहे म्हणे आई, काही हरकत नाही. आणि तेव्हापासून मीराबाई भक्तीला प्रारंभ करतात. ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, ओ तो गली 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 हरी गुण गाने लगी. अशा प्रमाणे मीराबाईचं त्या ठिकाणी भजन कीर्तन मीराबाईंनी सुरू केलं. तहानही विसरून जायच्या, भूक सुद्धा विसरून जायच्या. मीराबाई भगवान परमात्माचं फक्त भजनच करू लागल्या. मीराबाई उपवर झाल्या आणि मीराबाईच्या आई वडिलाला आता एक चिंता लागली. प्रत्येक आई वडिलाला जी चिंता लागते ती चिंता मीराबाईच्या आई वडिलाला लागली. आईने मीराच्या जवळ सांगितलं, बाळा मीरा, आता तुझा विवाह करायचा आहे. तुझे वडील एखाद्या राजकुमाराच्या शोधात आहे, तुझा विवाह करायचा आहे. मीराबाईने सांगितलं, आई माझा विवाह मी तीन वर्षाची असताना तू श्यामसुंदरासोबत करून दिला, हो, आता मरणाऱ्या लोकांच्या सोबत माझा विवाह करून देऊ नको. जो अविनाशी आहे त्याच्या सोबत तू एकदा माझा विवाह करून दिल्यानंतर मरणाऱ्या लोकांच्या हातात मला देऊ नको मा, नको देऊ. मीराबाई त्या ठिकाणी रडायला लागल्या. मीराबाईची आई मीराबाईला समजून सांगते, मीरा अगं हे जग फार विचित्र आहे बाळा, लेकीनं मायबापाच्या घरी जास्त दिवस राहणं बरं नव्हे. समाज कधी गालाला गालबोट लाविले सांगता येत नाही. या जगामध्ये सज्जनाला कसं दुखवल्या जाईल, सज्जनाला कसा त्रास दिला जाईल, कसं गालाला गालबोट लावेल, लोक फक्त एवढ्या चुनिवा शोधत राहतात. मीरा तुला सांगतो आम्ही, घराण्याचं आमचं जे नाव जे उंच आहे ते उंचच राहिलं पाहिजे. मीरानं सांगितलं, आई आई मानेवरती सुरा जरी पडला हो तरी मीरा मीराचं जीवन कलंकित नाही ग होऊ देणार, नाही होऊ देणार. माझ्यावर विश्वास ठेव, माझ्या श्याम सुंदरावर विश्वास ठेव. अंतकरण दुःखी झालं. मीराबाईच्या डोळ्यामध्ये अश्रू यायला लागले. मीराबाई खूप रडल्या आईच्या जवळ. आई समजावते, बाळा तुला सांगते ग मी, आईच्या घरी जास्त दिवस मुलीनं एकटं राहणं बरं नव्हे. आई वडिलाला सुद्धा पितृऋणातून मुक्त होण्याकरिता लेकरांचे विवाह करणं हे योग्य असते. बाळा तुझा विवाह मी एका राजकुमाराशी सुंदर श्रीमंत घराण्यात करून देतो, आपले घराणे सुद्धा श्रीमंत आहे. मीरानं सांगितलं, आई मला विवाह करण्याची आवश्यकता नाही, मला या बंधनामध्ये अडकू नका आई, नको अडकू. बापाच्या कानावर वार्ता गेली. मीराबाईच्या आईने मीराबाईच्या बाबाला सांगितलं, हो ऐकला ऐका, मीरा उपवर झालेली आहे आणि मीरा लग्न करत नाही म्हणते, लग्न करायचं नाकारलेलं आहे. राजाही दुःखी झाला. मीराबाईचे वडील सुद्धा त्या ठिकाणी फार दुःखी झाले. ते सुद्धा पोरीला समजावण्याकरिता येतात, पोरी पितृ ऋणातून मुक्त होण्याकरिता काहीतरी करावं लागते. जास्त दिवस आई वडिलाच्या घरी मुलीनं राहणं बरं नव्हे. मीरानं सांगितलं, बाबा मला घरात जर राहू देत नसाल, मी माझ्या श्याम सुंदराच्याच घरात राहील आणि श्याम सुंदराशी एक रूप होईल. बाबा मला आता विवाहात अटकू नका. बापानं सुद्धा ऐकलं नाही. मीराबाईला पुन्हा पुन्हा सांगायला लागला, पोरी तुला माझं ऐकावं लागेल. मीराबाईने सांगितलं, बाबा सर्व काही ऐकू शकते मी, पण तीन वर्षाची असताना माझ्या आईनं माझा विवाह श्यामसुंदराशी करून दिला, मला आता विवाह करण्याची आवश्यकता नाही. बाप समजावून सांगू लागला. शेवटी बापाला सुद्धा पोरीचा राग आला. मीराबाई भजन करत होत्या. भजन करता करता बापाला सुद्धा पोरीचा राग आला. तर काही आयुष्यभरी पोरगी भजनच करत राहते का? विष ओतलं एका दुधाच्या प्याल्यामध्ये, विष ओतलं विष, आणि विषाचा प्याला त्या ठिकाणी पाठवून दिला.
विष का प्याला राजा जी ने भेजा, पीवत मीरा हासी रे, पग घुंघरू बांध मीरा नाची रे, पग घुंघरू बांध मीरा नाची रे. ओ लोग कहे मीरा हुई रे बावरी, लोग कहे मीरा हुई रे बावरी. आ लोग कहे मीरा हुई रे बावरी, बाप कहे कुल नासी रे, पग घुंघरू बांध मीरा नाची रे, पग घुंघरू बांध मीरा नाची रे, पग घुंघरू बांध मीरा नाची रे. हा.
गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री संत मीराबाई की जय. लोक कहे मीराबाई रे बावरी, पिता कहे कुल नासिरे. बापाला सुद्धा मीराबाईचा राग आला. तिरस्कार जो होत असतो तो घरापासून सुरुवात होते मंडळी. का मीराबाईला त्या ठिकाणी आता भजनामध्ये विक्षेप होऊ लागला. मीराबाईच्या बाबांनी विष का प्याला राणाजीने भेजा, पिवत पिवत मीरा हासिरे. विषाचा दुधाचा प्याला हातात घेतला, श्याम सुंदराच्या समोर समर्पित केला आणि स्वतः मीराबाईनं विषासहित दूध त्या ठिकाणी प्राशन केलं. मीराबाईवर विषाचा कोणताच प्रयोग झाला नाही. देव तारी त्याला कोण मारी. विषही पिऊन घेतलं. जबरदस्तीने मीराला सांगितलं, मीरा आज तुला आता विवाह करता राजी व्हावं लागेल, मी राजकुमारांना आणायला शोधायला चाललेलो. मीराबाईच्या बाबांनी सुंदर असा राजकुमार पाहिला. राजाचा मुलगा होता, श्रीमंत घराणा होता. राजकुमार पाहिला. पाहुणे पाहायची सुरुवात त्या ठिकाणी करण्याच्याही पहिले अगोदर डायरेक्ट विवाहाचाच त्या ठिकाणी दिवस निवडला गेला. मंडपामध्ये नवरदेव येऊन बसला. मीराबाई घरातून बाहेर निघायला तयार नाही, कोणता शृंगार सुद्धा करायला तयार नाही. आईला त्या ठिकाणी फार वाईट वाटलं. आई मुलीला समजावते, बाळा सर्व वराळ त्या ठिकाणी गोळा झालेला आहे, वाजंत्रे वाजत आहेत, त्या ठिकाणी तुला चालावं लागेल. मीराबाईने सांगितलं, आई तुला सांगितलं ना, मेरो तो गिरधर गोपाल दुसरो नकोय. आईनं सांगितलं, पुरी एवढे मोठे नातलग लोक आले, एवढे सर्व लोक जमा झाले, हे लोक आम्हाला नावं ठेवतील, आमच्या नावासाठी तरी चल म्हणे बाहेर. मीराबाईनं सांगितलं म्हणे, मा बाहेर यायला तयार आहे मी, पण मी एकटी नाही येत, माझ्या श्याम सुंदराला सोबत घेते तर तुम्ही मंडपामध्ये प्रवेश करते, नाही तर त्या मरणाऱ्या लोकांशी माझं लग्न लावून द्याल तुम्ही. मीराबाईनं आईला सांगितलं. आई म्हणायला लागली, ठीक आहे, काही हरकत नाही. श्याम सुंदराची मूर्ती उचलली आणि मीराबाई आता भगवान परमात्माला घेऊन मंडपामध्ये त्या ठिकाणी प्रवेश करते. हो, कोणाकडे पाहायला सुद्धा तयार नाही. मीराबाई त्या मंडपामध्ये जाऊन बसल्या, भगवान श्यामसुंदराच्या मूर्तीलाच त्या ठिकाणी पाहू लागल्या. कसा बसा विवाह त्या ठिकाणी पार पडला. वराळ सुद्धा तू तू त्याच्या मार्गाने निघून गेलं. आता नवरदेव नवरीची मिरवणूक गावातून काढता काढता, पण तरी एक शब्द सुद्धा मालकाशी, होणाऱ्या मालकाशी बोलली नाही. श्यामसुंदराशी संवाद करत होती मीराबाई. गावातून मोठी मिरवणूक काढल्या गेली, मीराबाईच्या आईच्या गावातून मिरवणूक काढल्या गेली आणि त्यानंतर मीराबाईला सासरी जाण्याचा प्रसंग आला. पहा, सासरी जाण्याचा प्रसंग आला. सासरी जाण्याचा प्रसंग ज्या दिवशी आला, एक पाय घरामध्ये एक पाय दारामध्ये, तिकडे त्या बाईनं सुद्धा अडवलं. इकडे अडवतात की नाही? अडवतात ना. काय लावतात दरवाजा? नवरदेव नवरी येता बरोबर मुसळ लावतात. तिकडे त्या बाईने अडवलं. त्या बाया विचारू लागल्या, घे आमच्या मुलाचं नाव. आता ते नाव नाही सांगता येणार मला. त्या बाया अडवू लागल्या, घे आमच्या मुलाचं नाव. मीराबाईनं त्या बाईकडे पाहिलं, नजर काही ठिकाणावर नव्हती. मेरो तो गिरधर गोपाल दुसरो नकोय, हेच वाक्य दिलं त्या ठिकाणी. त्या बायानं डोक्याला हात लावला. बाया त्याच दिवशी परीक्षा करतात, एक पाय घरात आणि एक पाय दारात. हे पोरगी टिकते की थांबते की पळून जाते, त्या पहिल्याच दिवशी बाया परीक्षण करतात, नाही का? मेरो तो गिरधर गोपाल दुसरो नकोय. त्या दिवशी परीक्षा केली, त्या बाईनं डोक्याला हात लावला आणि राजाला राणीला सांगून राहिले, पोरगी तुमच्या घरात टिकत नाही. राजा म्हणू लागला, जसं असेल तसं घ्या निभावून घेऊन घ्या, हरकत नाही. मीराबाई भानावरती नाही. ब्रह्मानंदे लागली टाळी, कोण देहाते सांभाळी, मी कोण आहे याचाही मीराबाईला विसर पडला. स्वतः भक्तिमय वातावरणामध्ये गोपी ही स्थिती मीराबाईला प्राप्त झाली, गोपी ही स्थिती प्राप्त झाली.
झालेल्या मालकाशी ती बोलायला सुद्धा तयार नाही. बोलते तरीही कृष्ण कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता, कृष्ण माझा. किंवा बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव. येणे सोसे मन झाले हावभरी, परत माघारी येत नाही. प्रत्येक गोष्ट ती देवाच्या सोबत बोलू लागली. कोणाकडे पाहतही नाही, कोणाकडे बोलतही नाही. मीराबाईच्या सासवांना हे सहन झालं नाही. ती बाई भजन करायला लागली. मीराबाईच्या सासवांना सहन झालं नाही. घरचे काम करत नाही, काही नाही, कशाला आणलं घरात, म्हणून मीराबाईला त्या ठिकाणी तिरस्कृत वातावरणामध्ये काही दिवस काळ काठावा लागला. बोलत सुद्धा नव्हत्या कोणाशी. शेवटी मीराबाईने खांद्यावरती एक तारी घ्यावी, चिपडी हातामध्ये घ्यावी आणि मीराबाईने पायात घुंगर बांधले. मीराबाई नाचून त्या ठिकाणी भजन करू लागल्या. आता हे या घरातील लोकांकडून पाहल्या जाऊन नाही राहिलं. हो, पायात घुंगर बांधले. पग घुंगरू रे, पग घुंगरू रे, पग घुंगरू बांध मीरा नाचे रे. पायात घुंगर बांधले मीराबाईनं, खांद्यावरती एक तारी घेतली, हातामध्ये चिपडी घेतली आणि भगवान परमात्माचं नामचिंतन करू लागली. घरात लोकांना सहन नाही झालं. सासऱ्यानं सुद्धा हा ताल पाहिला हो, आणि सासऱ्यानं पोरांना सुद्धा सांगितलं आणि काही राजसेवकांना सांगितलं, हिला आता घरात गावात ठेवू नका, एखाद्या कोंडवाळ्यामध्ये हिला टाकून द्या. मीराबाईला कोंडवाळ्यात घेऊन चालले, घरातून हाकलून दिलं घरातल्या लोकांनी. श्यामसुंदराची मूर्ती उचलली. मीराबाईचे डोळे त्या ठिकाणी अश्रूंनी भरले होते. अश्रूंनी भरलेले डोळे श्यामसुंदराकडे माई पाहू लागली मीराबाई आणि रडू लागली, देवा आता माहेरी गेली असती तिथूनही मी कटली रे देवा, सासरच्या लोकांनी सुद्धा फेकून दिलं, काढून दिलं मला, आता मी कुठे जाऊ देवा, काय माझी अवस्था लावली देवा, काय परीक्षा पाहतो रे देवा, तुझा माझा कारे वैरा कार दुःखाचे डोंगर दाखविशी. मीराबाई रडू लागल्या. भक्तीचं श्रेय त्या ठिकाणी पहा कसं परीक्षा घेत असते पहा. मीराबाईला कोंडवाळ्यात टाकलं. मीराबाईने श्यामसुंदराच्या मूर्तीची स्थापना त्या ठिकाणी करावी आणि मीराबाईने भजन मात्र सोडलं नाही. रात्रंदिवस मीराबाई भजनच करून राहिल्या. श्यामसुंदराला सर्वस्व मानलेल्या मीराबाई भजन करून राहिल्या. आता भजनानंदी लोक त्या ठिकाणी जाऊ लागले. त्यांना मीराबाईच्या भजनाचा भक्तीचा प्रताप समजू लागला. त्या ठिकाणी लोक सुद्धा त्या भजनामध्ये तल्लीन होऊ लागले. नाचे गाये गाये नाचे उडे आपुलिया छंदे मनाचे आनंदे आवडे. गावातील अनेक लोक बाया माणसं भजन करण्याकरता जाऊ लागले. कधी मीराबाई गीता भागवत त्या ठिकाणी सांगू लागल्या. गीता भागवत बाचुंगी गीता भागवत सांगू लागल्या, लोक ते प्रवचन सुद्धा ऐकायला लागले, भजन कीर्तनामध्ये रंगून जायला लागले. काही गावे परत आगाऊ लोक असतात, काही काही निवड खोळ्याच करायचे काम असतात फक्त ते, गाव परत असतात काही काही आगाऊ लोक. जाऊन पाहू लागले, हे सर्व लोक नाचत होते मीराबाईच्या भजनामध्ये. गेले ना बातमी घेऊन सासऱ्याजवळ मीराबाईच्या, महाराज अहो तुमच्या कुळाला शोभा नाही देत बुवा. काय शोभा नाही देत, काय झालं? राजानं विचारलं. अहो तुमची सून नाचून राहिली, किती बायान किती माणसं तिच्या बरोबर नाचून राहिले, हे शोभा नाही देत, इले गावात ठेवू नका. हो दिली कळ लावून. सासऱ्याले सुद्धा राग आला, त्यानं अनेक बताल बताल लोक पाठवले आणि सांगलं काढून द्यायले. हो हिला आता राज्यात ठेवू नका, राजवाड्यात ठेवू नका. आता मीराबाईचं आणखी अंतकरण दुखलं. मीराबाई आता ते लोक आले, मीराबाईला सांगून आले, पोरी इथं थांबू नको, चल तुझ्या मार्गाने तू लवकरात लवकर निघून जा, तो दुकान कुठे लावे भजनाचं. मीराबाईला आता त्याही पेक्षा दुःख झालं. विचार करू लागल्या. त्या क्षणी मीराबाईला मीराबाईच्या आईची आठवण झाली. हो, दुःखाचे दिवस लेकीच्या जीवनामध्ये येऊ द्या, हो, आणि माहेरात मायबाप नसू द्या, हो, काय दिवस कठीण जातात आणि किती कठीण दिवस काढावे लागतात. त्या क्षणी लेकीला कोणाची आठवण नाही येणार, पण माईची आठवण आल्याशिवाय राहत नाही. मीराबाईला सुद्धा आईची आठवण झाली. पहा, आईची आठवण झाली, पण श्यामसुंदराशी नातं जोडलेलं आहे म्हणून थोडी हिंमत सुद्धा जाग्यावर आहे. आता मी काय करू श्यामसुंदरा सांग. भगवंतानी मनोमन संकेत दिला मीराबाईला, मीरा ये माझ्या द्वारिकेमध्ये, मी तुला स्वीकारायला तयार आहो. हो, मीराबाई तिथून निघाल्या, द्वारिका नगरी गाठली मीराबाईनं आणि द्वारिकाधीशाच्या मंदिराच्या समोर बसून मीराबाई भजन करून राहिल्या. डोळ्यातून अश्रू वाहतात, कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे, हृदयी प्रगटे राम रूप. मीराबाई रडत होते, अश्रूचे अश्रू येत होते, अंतकरणामधून भगवंताच्या प्रेम त्या ठिकाणी दाटून येत होतं. भजन चाललेलं मीराबाईचं. श्याम
ओ काय तेरे अखियों में पानी, काय तेरे अखियों में।
मीराबाई त्या ठिकाणी सारख्या रडत होत्या आणि मीराबाईचं भजनातलं प्रेम पाहून भगवान परमात्मा श्यामसुंदर द्वारिकाधीशाच्या मूर्तीतून सुद्धा मूर्तीच्या सुद्धा डोळ्यातून पाणी टपकत होतं. एवढं प्रेम मीराबाईचं देवावरती होतं. अरे भगवान परमात्म्याच्या भक्तीमध्ये मीराबाईनं रडावं आणि मीराबाईच्या भक्तीचं स्वरूप पाहून श्यामसुंदराच्या डोळ्यातून पाणी यावं, याला म्हणावं भक्ती. हो, हेच थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. ज्या दिवशी मीराबाईचा अपमान करून मीराबाईला घरातून काढून दिलं, त्रास दिला सासरच्या लोकांनी सुद्धा, मीराबाईनं जेव्हा गाव सोडलं तेव्हापासून गावावर अनेक प्रकारचे उल्कापातासारखे संकट यायला लागले.
मीराबाईच्या सासऱ्यानं एका ज्योतिषाला बोलवलं. ज्योतिषाला विचारलं, महाराज माझ्या या राजवाड्यावरती अनेक प्रकारचे संकट येऊन राहिले, खूप मोठमोठे संकट या ठिकाणी घेर घालून राहिले, त्यासाठी आता असे संकट का बरं येत आहे मला तुम्ही सांगा. ज्योतिषानं पाहिलं आणि सांगितलं, रे एका भगवत भक्तीला इथून काढून दिल्याचं पातक तुमच्या पदरी पडलेलं आहे, त्रास झा दिला तुम्ही, तिच्या भक्ती मार्गामध्ये तुम्ही काट्यांसारखे रुतले रे, काट्यांसारखे रुतले. जोपर्यंत तुम्ही त्या तुझ्या सुनेला संत मीराला तुझ्या या राजवाड्यात आणणार नाही तोपर्यंत हे संकट थांबणार नाही. साधू पुरुष जिथून रागानं निघून जात असतात हो तिथे वनवा लागत असतो पहा, आणि ज्या ठिकाणी जात असतात त्या ठिकाणी हो स्वर्गासारखी शोभा आणून देतात. यावर प्रसिद्ध उदाहरण जर द्यायचं झालं, गजानन महाराजांची एक भूमी सांगतात, थळ नावाचं गाव, जन्मगाव सांगतात गजानन महाराजांचं. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोताळा तालुक्यात थळ नावाचं गाव गजानन महाराजांची जन्मभूमी सांगितल्या जाते. तिथे लोकांनी ओळखलं नाही, कोणी वेडा म्हटलं, कोणी पिसा म्हटलं. महाराजांना अनेक प्रकारे त्रास दिला, दगड मार मारून महाराजांना तिथून हाकलून दिलं असं वर्णन येते पहा. त्या गावातून दगड मारून महाराजांना हाकलून दिलं. त्या गावाला आजही जा तुम्ही, गावात जा की कुठेही जा, अजिबात चित लागत नाही, अजिबात नाही, लक्ष नाही लागत. मंदिरात जर जासाल तर मन नाही रमत. जिथून निघाले शेगाव क्षेत्रामध्ये प्रगट झाले, आज शेगावाला स्वर्ग बनवलं महाराजांनी. ही कृपा जर कोणाची असेल, अहो संत शिरोमणी गजानन महाराजांची कृपा आहे. ऐका, यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे सहाही गुणवर्य वस्ती जेथ म्हणून तोची भगवंत. संत जिथून रागाना निघत असतात किंवा संतांना दुखावून काढून दिला जाते, त्रास दिला जातो, हो त्या ठिकाणी अनेक प्रकारचे संकट येत असतात. मीराबाईच्या सासऱ्या सासरवरती अनेक संकट यायला लागले. शेवटी आता काय करावं? ज्योतिषाला विचारलं काय करू? काहीच नाही म्हणे, गोपालकृष्णाचं मंदिर बांध श्याम सुंदराचं, आणि तुझ्या सुनेला इथं घेऊन ये, तिला सेवा करू दे, तुझ्या मुलाचा दुसरा विवाह करून टाक. ज्योतिषांना सांगितलं. ठीक आहे म्हणे, काही हरकत नाही. मीराला आणण्याकरता कोण जाईल? मीराला आणण्याकरता आता कोणाला पाठवतील? जे मीराबाई सोबत भजन पूजन करत होते त्याच लोकांना पाठवावं हे राजानं मनात धरलं. मीराबाई सोबत भजन कीर्तन करणाऱ्या महिला मंडळी असतील, पुरुष मंडळी असतील, त्या भजनानंदी लोकांना बोलावण्यात आलं आणि सांगितलं, अरे तुम्हाला आता एक काम करायचं आहे. मीरा द्वारिका नगरीमध्ये जाऊन बसलेली असं आम्ही ऐकलं, तिथं भजन करत आहे. मग त्या मीराला फक्त गावाकडे घेऊन या, तिला सांगा तुझा सासरा श्यामसुंदराचं मंदिर तुला बांधून देते, तू फक्त घराकडे चाल. हे सर्व लोक त्या ठिकाणी जाऊन पोचले. भजनानंदी लोक. मीराबाई भानावरती नाही, कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे, हृदयी प्रगटे रामरूप. ही स्थिती मीराबाईची झाली. हो, अश्रू डोळ्यातून वगळत आहे. हे लोक जाऊन पोचले. यांनी सावध करण्याचा प्रयत्न केला, मीराबाई सावध होत नाही.
शेवटी एका भजनानंदी माऊलीनं, मीराबाई सारख्याच अधिकार संपन्न महात्म्या होत्या त्या बाई, त्या बाईनं मीराबाईचा हात धरला, चिपडी थांबवली आणि सांगितलं, मीरा अगं तुला घेण्याकरता आलो, डोळे उघड बाळा, डोळे उघड बाळा, तुला घेण्याकरता आलो. अशी हाक जेव्हा त्या बाईची कानावर मीराबाईच्या ऐकायला आली, मीराबाईला वाटलं माझी माय आली की काय, असा आवाज मीराबाईच्या कानात आला. मीराबाईने त्या ठिकाणी प्रत्यक्ष डोळे उघडून हो त्या माऊलीला विचारलं, आई तुम्ही इकडं कसे काय आले, कशा करता आले, तिकडंच भजन पूजन करायचं होतं, कशाला आले? त्या बाईनं सांगितलं, मीरा तुझ्या सासऱ्याने पाठवलं बाळा आम्हाला, तुझे सासरे तुला श्याम सुंदराचं मंदिर बांधून देतात, चल म्हणे आमच्या सोबत, चल आमच्या सोबत. मीराबाईनं सांगितलं, आई काकू आले असते मी, पण आता मला मालकाची अनुमती घेतल्याशिवाय निघता येणार नाही. मी माझ्या मालकाच्या घरी आलेली आहे आणि मालकाच्या घरी आल्याच्या नंतर माझं स्वा जीवन आता स्वातंत्र्यातलं जीवन राहिलं नाही, पारतंत्र्यातलं जीवन झालं. आता मालकानी जर मला सुटी दिली तर मला येता येईल, नाही तर येता नाही येणार. द्वारिकेला वृंदावनला जर तुम्ही गेला, एक एक सेकंदातून पडदा टाकल्या जाते, बाजूला केल्या जाते, पडदा टाकल्या जाते, बाजूला केल्या जाते. ज्ञानोत्तर प्रेमलक्षणा भक्ती जर त्या ठिकाणी भगवंताला पाहता पाहता एखाद्या भक्ताची जर जागृत झाली, कदाचित भगवान परमात्मा भक्ताचा प्राण सुद्धा त्याच्या मूर्तीत घेऊ शकते, सामर्थ्य त्या मूर्तीमध्ये आहे. हो. भगवान श्याम सुंदराची आता मी भेट घेतल्याशिवाय कसं काय येऊ? मालकाची भेट घेतल्याशिवाय किंवा मालकाने मला अनुमती दिली तरच मला येता येईल, नाही तर मला येता नाही येणार. जाऊ द्या मला माझ्या मालकाची अनुमती घेऊ द्या, येऊ देतात का पाहू द्या. मीराबाईने सर्व भजनांनी लोकांना बाहेर बसून ठेवलं आणि मीराबाई स्वतः मंदिरामध्ये गेल्या. तेवढ्यात त्या ठिकाणी पडदा पडल्या गेला आणि मीराबाई देवाशी संवाद साधतात, हे श्याम सुंदरा, तुझी भक्ती करता करता देवा तीन वर्षाची होती तेव्हापासून तुझी भक्ती करतो रे, तुझ्यावरती अनन्य भावानं प्रेम करतोय देवा, तीन वर्षापासून तुझी सेवा करते, बालपणापासून तुझी सेवा करते आणि सेवा करता करता इथपर्यंत येऊन पोचली देवा. माहेरी सुद्धा मला लोकांनी भजनामध्ये विक्षेप आणण्याचा प्रयत्न केला, भजन नाही रे करू दिलं. माय बापांनी मला प्रपंचामध्ये लोटलं, त्या सासरी सुद्धा मला खूप छळ झाला रे, त्रास झाला, आता मी कुठे जाऊ देवा? आता हे लोक घेण्याकरता आलो आले, पण आता माझी इच्छा आहे श्यामसुंदरा, तुला सोडून इथून जाण्याची इच्छा नाहीये माझी. चरणावर मीराबाईनं पा त्या देवाच्या चरणावरती आपलं मस्तक ठेवलं, खूप रडू लागल्या. देवाचे पाय मीराबाईनं आपल्या अश्रूंनी धुतले. एवढ्या मीराबाई त्या ठिकाणी भगवंताच्या जवळ रडू लागल्या, हे श्यामसुंदरा, हे लोक घेण्याकरिता आले, फक्त मला आता इथून जाण्याची अनुमती देऊ नका. नका करू दुरी आता पाया वेगळे, तुमच्या पायापासून दूर करू नका. तुमच्या पायापासून जर तुम्हीही जर दूर लोटलं देवा, या जगाच्या पाठीवर माझं कोण आहे, कोणी मला उरलं नाही. माहेरात गेली असती, चार दोन दिवस काढले असते देवा, माय सुद्धा नाही राहिली, बाप सुद्धा राहिला नाही, कोणी कोणाचं नाही या जगात, कोणी ओळखा ओळखायला सुद्धा तयार नाही. हे देवा आता काय करायचं, तू इथं कर, मला तू तुझ्यात सामावून घे, मला कुठेच जाण्याची इच्छा नाही. मीराबाईने देवाच्या समोर हात पसरला, देवाचे चरण त्या ठिकाणी पकडलेले आहे. साक्षात मीराबाईचं रडणं, मीराबाईची भक्ती पाहून भगवान श्यामसुंदराचे नेत्र सुद्धा ओले झाले. दगडाच्या मूर्तीतून सुद्धा अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. मीराबाईची भक्तीचा प्रताप त्या ठिकाणी भगवान श्यामसुंदराने पाहिला आणि भगवान श्यामसुंदराला मीराबाईची दया त्या ठिकाणी येते. श्यामसुंदराने मीराला सांगितलं, मीरा आता नाही जाऊ देणार मी तुला कुठे, काळजी करू नको, तू आली ना माझ्यापर्यंत, नाही जाऊ देणार आता कुठे. श्यामसुंदराने हो मीराबाईला सूक्ष्म रूपामध्ये आपल्या हृदयामध्ये घेऊन घेतलं. मीराबाईचा पांढऱ्या शुभ्र साडीचा अर्धा पदर देवाच्या छातीच्या बाहेर राहिला आणि तेवढ्यात पडदा उघडला गेला. बाहेर असणाऱ्या महिला मंडळी, पुरुष मंडळी विचार करू राहिले, मीरा किती वेळची मंदिरात गेली, पोरगी अजून नाही आली. म्हणून काही महिला मंडळी, पुरुष मंडळी मीराबाईला पाहण्याकरिता, शोधण्याकरिता मंदिरात जाऊन पोचले. तर त्या ठिकाणी मीराबाई मंदिरात दिसत नाही, पण एका बाईने देवाच्या चरणाला स्पर्श करताना तिच्या हाताला मीराबाईचा पांढऱ्या साडीचा पदर लागला. तिला कळालं, मीरा मीरा राहिली नाही, मीरा ही कृष्ण झाली, मीरा ही द्वारिकाधीश झाली, मीरा ही देव झाली, त्या स्थितीला प्राप्त झाली. आता मीरा आपल्याला मिळणे नाही. त्या महिलांना सुद्धा कळालं, पुरुषांना सुद्धा कळालं. हा घडलेला साक्षात्कार त्या लोकांनी मीराबाईच्या सासरच्या लोकांना सांगितला आणि मग त्यांना त्या ठिकाणी मीराबाईला जो त्रास दिला त्याबद्दल पश्चाताप होऊ लागला. हा समय जो आहे तो फार मोठा बलवान आहे. त्या समय ईश्वर भक्तीमध्ये किती अडचणी आल्या तरी त्या ठिकाणी माणसानं खचून जाऊ नये. हो, भगवान परमात्मा परीक्षा पाहत असतात, प्रचिती पाहतात. व त्या परीक्षेमध्ये साधकाला, भगवत भक्ताला उतरल्या गेलं पाहिजे, त्या कसोटीला उतरल्या गेलं पाहिजे आणि उतरावं लागते. माता पार्वतीच्या जीवनामध्ये सुद्धा.